अनेक वर्षापासून ही समस्या आहे. राष्ट्रीय मार्ग 753 हा आहे आणि हायवे क्रमांक असल्यासुद्धा बऱ्याच वर्षापासून या राष्ट्रीय महामार्गाचे रुंदीकरण झाले नाही. रुंदीकरण झालं असतं तर इथे हे जे पुलाची उंची वाढली असती आणि रुंदीकरणही झालं असतं. त्यामुळे आज या पुलाची उंची कमी असल्यामुळे आणि अरुंद road असल्यामुळे इथून वाहतूक आता खोळंबलेली आहे. आपण पाहू शकता की ट्रकांच्या लांबच लांब रांगा इथे उभ्या आहेत. काही छत्तीसगड, मध्य प्रदेशमधले लोकंसुद्धा तिकडे जाण्यासाठी आता आतुर आहेत, पण ते खोळंबलेले आहेत. रोजीरोटीच्या दृष्टीनं ते मायग्रेट करतात. तर अत्यंत बिकट परिस्थिती आहे आणि राष्ट्रीय महामार्ग 753 याचं लवकरात लवकर रुंदीकरण व्हावं अशी प्रशासनाने दखल घ्यावी. गोरेगावपर्यंत झालेलं आहे, पण याच्यानंतर झालेलंच नाही. आता ही समस्या इथपासून तर कोहमाऱ्याच्या टी पॉईंटपर्यंत ही समस्या आहे. कोहमाऱ्याच्या टी पॉईंटला तर तो आता असा पर्यटन स्थळ झालेला आहे, तिथे टोंगरा टोंगरापर पाणी आहे. त्याचप्रमाणे इथंसुद्धा बऱ्याच प्रमाणात पाणी आहे. समजा एखादा चुकून ट्रक, समजा आता पोलीस प्रशासनानं योग्य दखल घेतल्यामुळे दोन्ही वाहतूक अडथळा दिली, पण पोलीस प्रशासनाने समजा अडथळा दिला नसता आणि एखादा ट्रक इथून गेला असता आणि पुलाच्या खाली उतरला असता तर ते जीवितहानी वित्तहानी झाली असती, तर याला जबाबदार कोण? तर निश्चितच याच्याबद्दल जे राष्ट्रीय महामार्ग च्या क्रमांकाचे जे ऑफिस आहे गोंदियाला PNC, हे निगरगट्ट झोपेमध्ये आहेत. यांना वारंवार मी सुद्धा कोहमाऱ्याच्या टीम पॉईंटवर जी समस्या होती, टोंगरा टोंगरावर पाणी तिथे आहे आणि तिथे आताच एक दोन ॲक्सिडेंट झालेले आहेत. 15-20 दिवसाच्या पूर्वी एक फोर व्हीलर 4-5 पलट्या मारल्या नाही, पण ते चारही लोकं वाचलेले आहेत. आणि अशा प्रकारे त्यावेळेस निंबाळकर साहेब होते, त्या निंबाळकर साहेबांनी सांगितलं की याची दखल घ्या. नाही ठेकेदाराने काम निंबाळकर साहेबाची तर बदली झाली, आता कोण आहे तर माहीत नाही.
आता घेणार का दखल ते?
त्या निंबाळकर साहेबा नाही, ठेकेदाराने सर्व काम केलेलं आहे. रस्त्याच्या साईडला स्वतः मुरुम नाही टाकला. निव्वळ भ्रष्टाचाराचे कुरण हे राष्ट्रीय महामार्ग 753चे PNCचं ऑफिस आहे.
ये प्रशासन की लापरवाही है। कई सालों से यहाँ नालियाँ नहीं है और नालियाँ नहीं रहने की वजह से ये पूरा पानी हमारे घरों में घुसता है, लोगों के घरों में घुसता है और आने जाने वालों की बड़ी मुसीबत होती है। इसमें प्रशासन ने ध्यान देना चाहिए।
काल पासून या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या सडक अर्जुनीच्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला सगळीकडे. पण हा कोहमारा ते सडक गोंदिया जो हायवे आहे, तर याच्यात कोहमाऱ्यापासून हे 200 किलोमीटरच्या आतमध्ये याच्यामध्ये जो नाला होता, या नाल्याच्या मधल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जो रस्ता आहे, तर त्या रस्त्याच्या बाजूच्या ज्या नाल्या होत्या त्या नाल्या काही लोकांनी घरं बांधली आणि इतर काही कारणामुळे त्या तुटल्या गेल्या आणि त्या बाजूच्या साईड ड्रेन तुटल्यामुळे त्या ठिकाणी जो सरळ जो पाणी आहे तो पूर सरळ सरळ आता रस्त्यावर येतो आहे आणि म्हणून हा लगेच त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. आता मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे, हे काही योग्य नाही आहे खरं म्हणजे. मी आताच ते कार्यकारी अभियंता नॅशनल हायवे नागपूर यांच्याशी बोललो, कठाळकर म्हणून ते नवीन जॉईन झाले आहेत आणि निंबाळकर म्हणून डेप्युटी इंजिनियर आहेत, ते यांच्याशी बोललो. तर या ठिकाणी आता ते कच्च्या नाल्या लगेच करून हा पाणी काढतील आणि 4.5 कोटी रुपये या कामासाठी आता जो साईड ड्रेनसाठी मंजूर झालेले आहेत, त्याच्यामुळे हा पावसाळा संपला की तो काम या ठिकाणी पूर्ण होईल. परंतु तूर्त या ठिकाणी जो पाणी साचलेला आहे आणि घरामध्ये जात आहे, तर या नाल्या या ठिकाणी लगेच साधा कच्च्या नाल्याकडून हा पाणी पूर्ण काढला पाहिजे. या बाबतीत मी त्यांना सांगितलं आहे आणि ही कार्यवाही लगेच होईल.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.